सुरगाणा तालुक्यातील सर्व नागरिकांना भारतीय जनता पक्षाच्या नगरसेविका अमृता शामू पवार तसेच समाजसेवक शामू पवार यांनी दीपावलीच्या शुभेच्छा दिल्या आहेत नेहमी समाजकार्यात अग्रेसर राहून सर्वांच्या सुखदुखात सहभागी होणारे शामू पवार हे सामाजिक बांधिलकी जपत लोकसेवेसाठी सदैव तत्पर असतात त्यांनी सर्व सुरगाणा तालुक्यातील नागरिकांना दीपावलीच्या शुभेच्छा देताना म्हटलं की, की प्रत्येकाच्या जीवनात आनंद समृद्धी आणि आरोग्य नांदो हीच आमची ईश्वरचनी प्रार्थना आहे दीपावलीचा सण सर्वांच्या आयुष्यात उजेड आणि समाधान घेऊन येवो या प्रसंगी भारतीय जनता पक्षाच्या नगरसेविका अमृता पवार यांनीही नागरिकांना शुभेच्छा देत सामाजिक एकता सौधार्य आणि प्रगतीच्या दिशा उजळवण्याचं आवाहन केलं समाजातील विविध उपक्रमांमध्ये सक्रिय सहभाग घेणारे पवार दाम्पत्य हे स्थानिक पातळीवर समाजसेवा शैक्षणिक आणि विकासात्मक उपक्रमातून आपली सामाजिक जबाबदारी पार पाडत आहेत तसेच वाढत्या गुन्हेगारीला आळा घालणं आणि समाजात कायद्याबद्दल जागरूकता निर्माण करणं ही प्रत्येकाची जबाबदारी असल्याचं मत ही समाजसेवक शामू पवार यांनी व्यक्त केलं आहे त्यांनी पुढं सांगितलं की नाशिक जिल्हा हा कायद्याचा बाले किल्ला असू सा ना सर्वांनी कायद्याचे पालन करावं आणि सुव्यवस्थेच्या जपणुकीसाठी सहकार्य करावं असं आव्हान त्यांनी नागरिकांना केलं दीपावलीच्या या सणानिमित्त त्यांच्या शुभेच्छा आणि सामाजिक संदेशाचा नागरिकांच्या कडून मोठ्या उत्साहाने स्वीकार करण्यात आला असून सुरखाना परिसरात आनंदाचे वातावरण निर्माण झाले आहे नमस्कार माझे नाव श्यामू नागू पवार सुरगाणा शहर व सुरगाणा तालुका येथील नाशिक शहरामध्ये जे गुन्हे घडू राहिले त्याच्यामुळं आम्ही तर नाशिक शहरामध्ये राहत नाही आम्ही नाशिक ग्रामीणला राहतो आमचे अध्यक्षक साहेब बाळासाहेब पाटील ग्रामीण एस पी साहेब व आमचे सिनियर पी आय नागरे साहेब एल सी बी पी आय साहेब व आमच्या सुरगाणा शहरातून व तालुक्यातून शांतीपणा आहे आणि आम्ही पोलिसांना मदत करतो मनापासून मदत करतो आणि आमच्या सुरगाणा शहरातील व तालुक्यातील गुन्हेगारीचं एकदम शांतता आहे आणि आम्ही नगरसेवक असून माझे मिसिस अमृता श्याम पवार व माझी आई कासूबाई नागू पवार भारतीय जनता पार्टीचे नगरसेवक असून आम्ही ही जबाबदारी घेतो का आमच्या शहरात व तालुक्यात काही गुन्हे नाही घडावा याची आम्ही दक्षता घेऊ आणि पोलिसांना गवाही देऊ का साहेब असे मोठे घटने मोठे गुन्हेगार व छोटे क्रिमिनल असतील काही आमच्या तालुक्यामध्ये व शहरामध्ये का आम्ही काही घडून न देणार हे आमच्या अध्यक्ष साहेबांना आम्ही गव्हाही देतो व सुरगाणा शहराच्या नागरिक व तालुक्यातले नागरिक व नाशिक जिल्ह्याचे नागरिक सगळ्यांना दीपावलीचं भरभराटून जाऊ सगळ्यांना शुभ लावू सगळ्यांच्या घरी लक्ष्मी मिळू तसेच आमचे बाळासाहेब पाटील साहेब व आमचे ॲडिशनल एस पी मेरकर साहेब व एल सी बी पी आय मगरसाहेब डीवायएसपी एस पी कळवण व नागरे साहेब सिनियर पी आय व पी व दोंगे साहेब व आमचे सगळे पोलीस स्टाफ सुरगाणा शहर सगळ्यांना दीपावलीची शुभेच्छा आमच्याकडनं व आमच्या नगरसेवक करणं आमचे नगर अध्यक्षांकडनं सगळ्यांना भरभराटीचं जाऊ सगळ्यांच्या घरी लक्ष मिळवू हो, सगळ्यांना शुभ लागू धन्यवाद नाशिक लक्ष्मी न्यूज ब्युरो रिपोर्ट नाशिक